नमस्कार. कवितार्थासाठी मी माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतोय. पहिली कविता आहे दुःख यात्रा. दुःखाच्या अनंत ओळी, दुःखाच्या अनंत ओळी आयुष्य प्रांगणी गोळा. दुःखाच्या अनंत ओळी आयुष्य प्रांगणी गोळा. क्षितिजावर दिसतो रंग सावळा काळा. क्षितिजावर दिसतो रंग सावळा काळा. फुटे बिलवरी ऐना, फुटे बिलवरी ऐना, भग्न खिन्न प्रतिबिंब, भग्न खिन्न प्रतिबिंब, निळाईत वेदनांच्या काळीज कोवळे चिंब. फुटे बिलवरी ऐना, भग्न खिन्न प्रतिबिंब, निळाईत वेदनांच्या काळीज कोवळे चिंब. लपवूनही लपेना, लपवूनही लपेना ही विराट दुःख यात्रा, ही विराट दुःख यात्रा. कुठल्या दुःख दर्याच्या उसळती लाटा नेत्रा. लपवूनही लपेना ही विराट दुःख यात्रा. कुठल्या दुःख दर्याच्या उसळती लाटा नेत्रा. दुःखाच्या अनंत ओळी आयुष्य प्रांगणी गोळा. क्षितिजावर दिसतो रंग सावळा काळा. दुःखाच्या अनंत ओळी आयुष्य प्रांगणी गोळा. दुसरी कविता आहे आंदण. इथे तरुतळी तुझ्या प्रतीक्षेत, डोळियांचे दिवे असे पाजळीत. इथे तरुतळी तुझ्या प्रतीक्षेत, डोळियांचे दिवे असे पाजळीत. उभा मी कधीचा फुलांची प्रतीक्षा, उभा मी कधीचा फुलांची प्रतीक्षा. काट्यांचे आंदण केवडी ही शिक्षा, काट्यांचे आंदण केवडी ही शिक्षा. दिशा पार नाचे, दिशा पार नाचे काळोखाचे दूत, दिशा पार नाचे काळोखाचे दूत. आयुष्यात भेटे स्वप्नांचे हे भूत, आयुष्यात भेटे स्वप्नांचे हे भूत. इथे तरुतळी तुझ्या प्रतीक्षेत, डोळियांचे दिवे असे पाजळीत. इथे तरुतळी तुझ्या प्रतीक्षेत. तिसरी कविता आहे गलबला. करू नको असा, करू नको असा उगा गलबला, करू नको असा उगा गलबला. वाटेवर ऐके कोणी आला गेला, वाटेवर ऐके कोणी आला गेला.
घरातली भांडी. घरातली भांडी वाजतीच अशी, घरातली भांडी वाजतीच अशी, पुन्हा पुन्हा पात्रे किती काळ धुशी, पुन्हा पुन्हा पात्रे किती काळ धुशी, करू नको असा उगा गलबला, वाटेवर ऐके कोणी आला गेला. अर्थ शून्य तपश्चर्या ही चौथी कविता. आसवात ओलावली. आसवात ओलावली उभी फुटकी जिंदगी, आसवात ओलावली उभी जिंदगी फुटकी, सोनाळल्या आसमंती जपे चिंधीच फाटकी, सोनाळल्या आसमंती जपे चिंधीच फाटकी. व्यर्थ गेले साधेपण, व्यर्थ गेले साधेपण, अर्थशून्य तपश्चर्या, यातनांचा फेसाळतो अंतरात रक्तदर्या. व्यर्थ गेले साधेपण अर्थशून्य तपश्चर्या, यातनांचा फेसाळतो अंतरात रक्तदर्या. काय केले मी केशवा नाही जमले गा पाप, काय केले मी केशवा नाही जमले गा पाप, त्याच्यासाठी टिकविला काय माझ्या माथी शाप, त्याच्यासाठी टिकविला काय माझ्या माथी शाप. लुच्चे लबाड लांडगे पाय चाटूची मांजरे, लुच्चे लबाड लांडगे पाय चाटूची मांजरे, सुखे लोळून खाताती सत्ता सुखाची गाजरे, सुखे लोळून खाताती सत्ता सुखाची गाजरे. आसवात ओलावली उभी जिंदगी फुटकी, सोनाळल्या आसमंती जपे चिंधीच फाटकी, सोनाळल्या आसमंती जपे चिंधीच फाटकी, आसवात ओलावली उभी जिंदगी फुटकी. पाचवी कविता आहे सांज. सांज दाटे डोळा. सांज दाटे डोळा मज करमेना, फुलात असून मजशी गमेना. सांज दाटे डोळा, सांज दाटे डोळा मज करमेना, फुलात असून मजशी गमेना. सांजावता असे अंधाराचा पूर, सांजावता असे अंधाराचा पूर, काळजाच्या आत दाटतो ना धूर, काळजाच्या आत दाटतो ना धूर. पाऊलात काटे काटे काढी रक्त, पाऊलात काटे काटे काढी रक्त, सांजेच्या दारात वेदनेचे सुक्त, सांजेच्या दारात वेदनेचे सुक्त. सांज दाटे डोळा मज करमेना, सांज दाटे डोळा मज करमेना, फुलात असून मजशी गमेना, फुलात असून मजशी गमेना. पुढची कविता आहे संवाद. नासले रे बापा अवघे अमृत, नासले रे बापा अवघे अमृत, फाटले सुकृत पावित्र्याचे. नासले रे बापा अवघे अमृत, फाटले सुकृत पावित्र्याचे.
उणावले सारे होते नवतेही, उणावले सारे होते नवतेही, चंद्र तारे तेही निस्तेजले, चंद्र तारे तेही निस्तेजले. आयुष्याची वात जळूनिया जाई, आयुष्याची वात जळूनिया जाई, वेदनेची जुई भरास ये, वेदनेची जुई भरास ये. इथे आसवांशी सुरू संवाद गा, इथे आसवांशी सुरू संवाद गा. मागतो मी नभा थोडे पाणी, मागतो मी नभा थोडे पाणी. नासले रे बापा अवघे अमृत, फाटले सुकृत पावित्र्याचे. नासले रे बापा अवघे अमृत, फाटले सुकृत पावित्र्याचे. पुढची कविता आहे रस्ता. कुठलाच रस्ता तसा आपला नसतो, कुठलाच रस्ता तसा आपला नसतो, कुठलीच जागा तशी नसते आपली, कुठलीच जागा नसते तशी नसते आपली. म्हणून कुठल्याच रस्त्यावर जागेवर खूप जीव जडवू नये, म्हणून कुठल्याच रस्त्यावर जागेवर खूप जीव जडवू नये. धागे तोडताना त्रास होतो खूप, धागे तोडताना त्रास होतो खूप, आतडे कात्रीने कापल्यागत, आतडे कात्रीने कापल्यागत. कुठलाच रस्ता तसा आपला नसतो, कुठलीच जागा तशी नसते आपली. पुढची कविता आहे प्रारूप. स्वातंत्र्याच्या व्याख्या मित्रांनो पुन्हा एकदा तपासून घ्या, स्वातंत्र्याच्या व्याख्या मित्रांनो पुन्हा एकदा तपासून घ्या. तुम्हाला खायला प्यायला लिहायला मिळते म्हणजे तुम्ही स्वतंत्र आहात असे मानणे सोडून द्या. तुम्हाला खायला प्यायला लिहायला मिळते म्हणजे तुम्ही स्वतंत्र आहात असे मानणे सोडून द्या. स्वातंत्र्याचे क्षितिज असे अनादी अनंत असते, स्वातंत्र्याचे क्षितिज असे अनादी अनंत असते. त्या क्षितिजांनी अवघे आभाळच आपल्या कवेत घेतले असते, त्या क्षितिजांनी अवघे आभाळच आपल्या कवेत घेतले असते. स्वातंत्र्य म्हणजे असते अंतरंगातील निर्मळ सुंदर झऱ्याचे गाणे, स्वातंत्र्य म्हणजे असते अंतरंगातील निर्मळ सुंदर झऱ्याचे गाणे. स्वातंत्र्य असते निळाभोर आभाळातील तारकांचे तराणे, स्वातंत्र्य असते निळाभोर आभाळातील तारकांचे तराणे. स्वातंत्र्य असते आपल्या विचारांच्या अंतर्गृहातील विनिर्मुक्त भटकणे, स्वातंत्र्य असते आपल्या विचारांच्या अंतर्गृहातील विनिर्मुक्त भटकणे. स्वातंत्र्य असते आपल्या बुद्धीची निर्मळ निरंकुश आविष्कार स्पंदने, स्वातंत्र्य असते आपल्या बुद्धीची निर्मळ निरंकुश आविष्कार स्पंदने. स्वातंत्र्याचा रंग असलाच तर शुभ्र धवल असतो, स्वातंत्र्याचा रंग असलाच तर शुभ्र धवल असतो. जो सगळ्या मत मतामतांच्या रंगीत गलबल्याचे अंतिम शांत निवळ शंख विशुद्ध प्रारूप असतो, जो सगळ्या मतामतांचा मतामतांच्या रंगीत गलबल्याचे अंतिम शांत निवळ शंख विशुद्ध प्रारूप असतो. स्वातंत्र्याच्या व्याख्या पुन्हा एकदा तपासून घ्या. तुम्हाला खायला प्यायला लिहायला मिळते म्हणजे तुम्ही स्वतंत्र आहात असे मानणे सोडून द्या, असे मानणे सोडून द्या. पुढची कविता आहे अबोली.
साध्याशा शब्दाने, साध्याशा शब्दाने माझ्या ती आभाळागत रडली, वृक्षाची माझ्या हिरव्या पाने सगळी झडली. साध्याशा शब्दाने माझ्या ती आभाळागत रडली, वृक्षाची माझ्या हिरव्या पाने सगळी झडली. दिवा विझवून वेडी, दिवा विझवून वेडी, अंधार करून नीजे, अन उशीत स्फुंदून अश्रुत आपुल्या भीजे. प्रदेश व्यथांचे सारे, प्रदेश व्यथांचे सारे हिंडून एकली आली, दारात थांबली माझ्या दुःखाची मुग्ध अबोली. प्रदेश व्यथांचे सारे हिंडून एकली आली, दारात थांबली माझ्या दुःखाची मुग्ध अबोली. का वेगळ्या जागी वेडे स्वतःस उधळले नाही, का वेगळ्या जागी वेडे स्वतःस उधळले नाही. मी द्यावे ऐसे तुझला जवळ काहीच नाही, मी द्यावे ऐसे तुझला जवळ काहीच नाही. साध्याशा शब्दाने माझ्या ती आभाळागत रडली, वृक्षाची माझ्या हिरव्या पाने सगळी झडली. साध्याशा शब्दाने माझ्या ती आभाळागत रडली. पुढची कविता आहे भोग. प्राक्तनाच्या प्रांगणात दुःख वेदनेचे जाते, प्राक्तनाच्या प्रांगणात दुःख वेदनेचे जाते, भरडती कोण माझी स्वप्न मोरपंखी माते. प्राक्तनाच्या प्रांगणात दुःख वेदनेचे जाते, भरडती कोण माझी स्वप्न मोरपंखी माते. आयुष्याच्या खापरात वेदनेचा जळे दिवा, आयुष्याच्या खापरात वेदनेचा जळे दिवा, दुःख सदा वाट्याला का आई माझ्या यावे जीवा. दुःख सदा सदा वाट्याला का आई माझ्या यावे जीवा. तुझ्या माझ्यामध्ये एक सूत्र चिरंजीव आई, तुझ्या माझ्यामध्ये एक सूत्र चिरंजीव आई, तुझ्या सम माझ्या आई ग सुख आयुष्यात नाही, तुझ्या सम माझ्या आई ग सुख आयुष्यात नाही. दिवे दुःखाचे ढणाणे, दिवे दुःखाचे ढणाणे, दूर सोडीत व्यथांचा, दिवे दुःखाचे ढणाणे दूर सोडीत व्यथांचा, आला दिवस ढकली असा अनंत भोगांचा, आला दिवस ढकली असा अनंत भोगांचा. प्राक्तनाच्या प्रांगणात दुःख वेदनेचे जाते, भरडती कोण माझी स्वप्न मोरपंखी माते, भरडती कोण माझी स्वप्न मोरपंखी माते. प्राक्तनाच्या प्रांगणात दुःख वेदनेचे जाते. पुढची कविता आहे काटा. मनात उगवे कसल्या, मनात उगवे कसल्या या आठवणींच्या ओळी, जड झाली खांद्यावरची दुःखाने माझ्या झोळी. मनात उगवे कसल्या या आठवणींच्या ओळी, जड झाली खांद्यावरची दुःखाने माझ्या झोळी. अबोध दुःख आंधळे, अबोध दुःख आंधळे, जन्माचे आहे सोबत, वळणावर दरवेळी स्तंभ व्यथांचे रोवत. अबोध दुःख आंधळे जन्माचे आहे सोबत, वळणावर दरवेळी स्तंभ व्यथांचे रोवत.
जीवनाचा पांगुळ बाडा, जीवनाचा पांगुळ बाडा, अवरुद्ध साऱ्या वाटा. जीवनाचा पांगुळ बाडा, अवरुद्ध साऱ्या वाटा. तना मनात ऋतुनी गेला अंधार बनीचा काटा. तना मनात ऋतुनी गेला अंधार बनीचा काटा. मनात उगवे कसल्या या आठवणींच्या ओळी, जड झाली खांद्यावरची दुःखाने माझ्या जोळी. मनात उगवे कसल्या या आठवणींच्या ओळी. पुढची कविता आहे माझे झाड. वृक्ष भकास उजाड पर्णशून्य प्रदेशात मी लावतो आहे एक उजेडाचे सुंदर झाड. वृक्ष भकास उजाड पर्णशून्य प्रदेशात मी लावतो आहे एक उजेडाचे सुंदर झाड. त्या झाडाचे रक्षण करायला माझ्याप्रमाणेच तुमचेही हवेत मला शक्य तेवढे प्रामाणिक डोळे. अशा डोळ्यांच्या पहाऱ्यात माझे झाड वाढेल. अशा डोळ्यांच्या पहाऱ्यात माझे झाड वाढेल. अशा प्रदेशातील सगळ्या तत्वशून्य भकास भयाण भविष्याला हिरवेकंच करून सोडेल. माझे झाड केवळ माझेच नसेल. माझे झाड केवळ माझेच नसेल. माझे झाड अवघ्या जगाचे असेल. विशेषतः उपेक्षित वंचित सर्वहारा असतील जे जे माझे सगळे सोयरे, ज्यांच्या वाटांवर पसरलेले आहेत सदैव रखरखते निखारे, त्या पेटत्या वाळवंटी जिण्यांच्या मार्गात माझे झाड होईल छाया. त्या पेटत्या वाळवंटी जिण्यांच्या मार्गात माझे झाड होईल छाया. माझे झाड होईल माया. माझे झाड होईल अनाथांची आई आणि आर्त तृषितांची मुक्त पाणपोई. माझे झाड होईल अनाथांची आई आणि आर्त तृषितांची मुक्त पाणपोई. वृक्ष भकास उजाड पर्णशून्य प्रदेशात मी लावतो आहे एक उजेडाचे सुंदर झाड. त्या झाडाचे रक्षण करायला माझ्याप्रमाणेच तुमचेही हवेत मला शक्य तेवढे प्रामाणिक डोळे. वृक्ष भकास उजाड पर्णशून्य प्रदेशात मी लावतो आहे एक उजेडाचे सुंदर झाड. पुढची कविता आहे आधार. आयुष्य असेच असते ऊन सावल्यांचे. आयुष्य असेच असते ऊन सावल्यांचे, सुखदुःखांचे रंगी बेरंगी मिश्रण. आयुष्य असेच असते ऊन सावल्यांचे, सुखदुःखांचे रंगी बेरंगी मिश्रण. रिमझिम त्या श्रावण सरींचे, इंद्रधनुष्यी स्वप्नांचे, मोहरणाऱ्या झाडांचे, बहरणाऱ्या ऋतूंचे दिवस सगळ्यांना सारखेच मिळत नसतात. बहरणाऱ्या ऋतूंचे दिवस सगळ्यांना सारखेच मिळत नसतात. मार्गात काटे गोटे अंधारलेल्या रात्री आल्या म्हणून कुढत बसू नये. मार्गात काटे गोटे अंधारलेल्या रात्री आल्या म्हणून कुढत बसू नये. मनगटातल्या ताकदीवर, पावलातल्या जिद्दीवर, हृदयातल्या आत्मविश्वासावर आपण आपल्यापुरता प्रकाश निर्माण करावा. मनगटातल्या ताकदीवर, पावलातल्या जिद्दीवर, हृदयातल्या आत्मविश्वासावर आपण आपल्यापुरता प्रकाश निर्माण करावा. स्वयंप्रकाशित मार्गावरचा प्रवास सुरू ठेवावा. स्वयंप्रकाशित मार्गावरचा प्रवास सुरू ठेवावा. कोणाला देऊ नयेत शिव्या, कोणाला देऊ नयेत शिव्या, कोणाच्या गाऊ नयेत ओव्या. आपण स्वतःला सावरत जावे, आपण स्वतःला सावरत जावे, आवरत जावे, डोळे पुसावे, आधार आपणच स्वतःच स्वतःचे. आपण स्वतःला सावरत जावे, आवरत जावे, डोळे पुसावे, आधार आपणच स्वतः स्वतःचे. आयुष्य असेच असते, ऊन सावल्यांचे, सुखदुःखांचे रंगी बेरंगी मिश्रण, रिमझिमत्या श्रावण सरींचे, इंद्रधनुषी स्वप्नांचे, मोहरणाऱ्या झाडांचे, बहरणाऱ्या ऋतूंचे दिवस सगळ्यांना सारखेच मिळत नसतात, सगळ्यांना सारखेच मिळत नसतात. नमस्कार, धन्यवाद.